नमस्कार, मी Rahul Kulkarni, तुमचं स्वागत आहे. आणि पुन्हा तेच प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आज.
आज शेवट गाव वरकुटे बुद्रुक.
आणि गाव वरकुटे किती आहेत उमरा?
हां, मतदान साधारण अं, अडीच ते तीन हजार मतदान आहे वरकुटे.
भारी गॉगल घेतला. अच्छा, वेल्डिंगसाठीच आहे.
हम्म.
बरं चला, चहा पाजणार आहेत ना आम्हाला?
हा, पन्नास.
चला चहा पिऊ. आणि मुख्य पीक मुख्य पीक कोणतं आहे साहेब इथलं?
ऊस ऊस हा ऊस.
सगळा कुठला? शहाऐंशी झिरो बत्तीस आहे का?
शहाऐंशी.
दोनशे पासष्ट शहाऐंशी. आणि दोनशे पासष्टला किती पिळतंय टनेज?
दोनशे पासष्टला ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत पडतं, ऐंशी पर्यंत.
ऐंशी पंच्याऐंशी. आणि शहाऐंशी झिरो बत्तीसला?
काय काय शंभर बी करतात ते.
वा वा, शंभरवाले बहादर आहेत म्हणा की.
आहेत की आहेत की.
बरं, आता विधानसभेत कोण बहादर आहे ह्या वेळेला?
ह्या वेळेला मामा आहेत, हर्षवर्धन पाटील साहेब आहेत, परत परत भैयासाहेब आहेत माने.
आणि निवडून कोण येणार? निवडून कोण येईल?
निवडून भरणे मामाचं आहे वार चांगलं.
हो, निवडून मामा.
हे हसला बघायला.
नाही नाही, निवडून मामाचे.
हा हा,
मामाचं काम चांगलं आहे. रस्त गावोगावी रस्त मामाने केले ते.
या मित्राला विचारतो.
भरणे हो.
दत्ता मामा भरणे.
तुम्ही सगळे कार्यकर्ते तर नाही ना?
नाही नाही,
नाही.
हा, बरं चला, चहा पाजा आम्हाला.
काम बोलते तो इथं.
चला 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 चला.
चला.
बरं, मका भरायला चालले. मला चार कामं सांगा भरणे मामा. हे घ्या माईक हातात. हां पकडा. कोण म्हणलं कामं चांगली आहेत? नाही, धरा, घ्या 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 अशी लवकर.
हाय.
हां चला चला, हे जवळ आहे चहावाला आपला. सांगा एक चार काम. घ्या वरी वरी घ्या, वरी वरी.
आज अं, ह्या वर आज वरकुटे गावामध्ये आज ह्या इथं कमीत कमी दोनशे ते अडीचशे माणूस मेले ह्या वरकुट पाटीमध्ये, कारण की ॲक्सिडेंट इतका होत होता की भयान ॲक्सिडेंट होत होता.
हां, कशामुळं? हां हां.
कारण अलीकडला माणूस पलीकडे जात नव्हता आणि पलीकडला माणूस अलीकडे येत नाही.
ओ हवा कोणाची हवा? मराठी कोणाला येते का? ये मधला माणूस. हा,
तर हे रस्ता झाल्यामुळं, ह्या उड्डाण पूल झाल्यामुळं ह्या वरकुटे गावात
ह्याच्यात भरणे मामाचा काय संबंध? हे तर राष्ट्रीय मार्ग आहे की.
नाही नाही मंजूर करून ज्यावेळेस हर्षवर्धन पाटलाच्या काळात हिथला पूल झाला नाही, हिथला पूल एस बी पाटीवर नेला आणि एस बी पाटीलवर नेऊन त्यांचं ते तिथं कॉलेजचं दळणवळणचं ते चालू केलं.
हा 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 हम्म. हम्म. हा
पण हिथले आज दोन अडीचशे माणसं जी या- ज्यावेळेस दगावलेत, ह्याचं लक्ष कोणी घेतलं नाही.
हम्म. हम्म. थांबा, सिनियर माणसाला विचारू. हे म्हणले सगळेजण, आता ह्यांना विचारा, हे
बोला बोला बोला.
कोणाची हवा आहे?
मामाची.
कोण या मामाची
भरणे मामा.
हवा?
भरणे मामा.
साहेब साहेब
भरणे मामा. काम बोलतोय मामाचं.
कार्यकर्ते नाही ना तुम्ही?
नाही ना.
तुम्ही बी कार्यकर्ते नाही ना? ह्यात धनगर समाजाची मंडळी किती आहेत मला सांगा बरं. सगळे तुम्ही धनगर समाज आहेत ना? तुम्ही बी?
समाजापाशी काय काम काय?
नाही. अहो माझं माझं ज्ञान वाढवा, माझं ज्ञान वाढवा म्हणून तर मी. हा
समाजाचा विषय नाही, सर्वसामान्याचा नेता आहे दत्ता मामा भरणे.
हा
सर्वसामान्याचा जात धर्म पात काही नाही त्यांच्याकडे चालत.
आज ह्या आज ह्या पुला हिथं हिथं ऐका, आज ही समोरचा रस्ता दाखवा, म्हणजे उड्डाण पूल बघा इथं.
जी येईल त्याला.
ज्यावेळेस आज दोन अडीचशे माणूस इथं मेलेला आहे, कारण आम्ही स्वतः बाहेर काढलेले आहेत.
हम्म.
ज्यावेळेस एक कर्म ह्याची मुंबईच्या कुठल्या एस पीची मंडळीचं सुद्धा इथं एक ज्यावेळेस आग म्हणजे ॲक्सिडेंट झालं होतं.
आता मी तुम्हाला का जात विचारली माहिती आहे की नाही?
हो बरोबर आहे.
सगळ्यांना माहिती आहे की सगळ्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्या जातीची गणितं सुरू आहेत.
हो सगळ्या जाती सगळे हो आहेत ना, आहेत ना, आहेत.
ही वस्तुस्थिती आहे की नाही?
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
आपला समाज आपल्या माणसाबरोबर असं चित्र आहे का?
हो हो बरोबर आहे. तस नाही नाही तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
आहे का नाही? हा,
हो,
हां
द भरणे मामाला
हा हा, सगळा सगळा समाज धरून आहे.
हो सगळा समाज आहे मामा.
खरं आहे का?
खरंय खरंय.
खरंय.
आणि ते साहेब शरद पवार साहेब म्हणतात ते
पवारसाहेब बी म्हणतंय काय त्याला काय आता म्हातारपण झालंय, ही तर तोंड हालतंय, म्हाताऱ्या झाल्यावर काय बी बोलतंय.
काय
नाही नाही, कामच बोलतोय हो, कामाशिवाय उमेदवार आहे
म्हाताऱ्यांचं काय, अहो ज्याचं काम
काम बोलतंय,
काय नाही,
आहे त्याचं.
काम बोलतंय सगळं.
कामात कामच बोलतोय मामा.
दीदीला विचारून, दीदी तुझं काय शिक्षण?
माझं एम कॉम झालं. एम एम मी
हा, बी कॉम. काय करतेस तू? तुला कम्फर्टेबल असतं तर का तुझा हा काढ. हा, तुझं शिक्षण झालं आहे, ओके.
एम कॉम.
आणि पुढे काय भविष्यात तुझ्या आता नोकरी
बँकिंगमध्येच आता मी सध्या जॉब करते.
करतेस? कुठल्या बँकेमध्ये?
हां, I C I सीमध्ये.
ओके, पुण्यामध्ये.
नाही नाही, इथं इंदापूरमध्ये अगोदर.
इथे पण ब्रँच आहे एस.
हो आहे इंदापूरमध्ये.
ओके. आणि या ब्रँचमध्ये कर्ज वाटप किती होतं?
कर्ज वाटप म्हणजे ते आपल्यावरती डिपेंड असतं, म्हणजे किती पाहिजे किती.
आपण होम लोन वगैरे देते का खाजगी बँक?
हां देते ना.
आणि एन पी ए किती आहे शाखेचा?
एन पी म्हणजे मी आता न्यू जॉईनर आहे, एवढं एवढं काय जास्त माहिती नाही आहे त्याच्याबद्दल.
बरं, मग तुला माहिती आहे निवडणूक सुरू आहे म्हणून, मग कुणाला मतदान करायचं वगैरे अशी चर्चा मुलीमध्ये होते का?
हो माहिती आहे. हां म्हणजे होते.
होते
हां होते.
होते.
हां होते.
आणि मग आता तुला मी विचारलं सध्या काय मतदारसंघात वातावरण तर?
म्हणजे मी तर जास्त म्हणेन की भरणे मामांनी म्हणजे वरकुटे गावामध्ये अगोदर रस्ते वगैरे केले, तर अगोदर एवढं काही नव्हतं इथं, पण भरणे मामांनी केले ते.
बरं, केलेत.
हं.
हम्म.
सांगून शिकून नाही हो.
नाही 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 ह्याला विचारून बघतो मी. हां, कसं कसं आहे बाबा गावात?
गावातलं नाही सा नाही काय सांगता येत तसं. तसं काय सांगू आता कोणाचं काय. तिन्ही तीन अपक्ष उमे- एक अपक्ष आहे, दोन पक्षात नाही, त्यामुळं सांगता येत नाही ना.
हां,
तिन्हीची हवा चांगली चालू या.
तिघाची पण ना समसमान आहे ना?
हम्म.
होय, सिनियर माणूस. तसं वातावरण कुणाचं आहे असं विचारतोय आम्ही, साधा आम्हाला एवढंच विचारायचं.
हां, भरणे मामाचं वातावरण चांगलं. भरणे मामाचं चांगलं आहे वातावरण.
गावात उमरा किती आहे?
गावात जरा जवळजवळ बावीसशे तेवीसशे मतदान आहे.
बरं, त्याच्यामध्ये समाज कोणता कोणता कसा कसा आहे?
वरकुट समाज हे संमिश्र सगळी.
मराठा समाज किती आहे?
मराठा मराठा भरपूर आहे.
आहे ना? धनगर समाज?
धनगर आहे, म- माळे आहे, सगळे बरोबर.
आणि निवडणूक जातीवर आहे का नाही?
नाही.
नाही, चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये मी आजच यादी काढली व तुम्हा सगळ्यांसाठी सांगतो, महाराष्ट्रात एक यादी काढून बघितली मी, मराठवाड्यातले सगळे मतदारसंघ हे जातीवर मतदान करणार आहेत त्यावेळेला. काही काही नाही, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. काही मतदारसंघामध्ये धर्म पण महत्त्वाचा आहे. सोलापूर मध्य, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर. फक्त मला पश्चिम महाराष्ट्रात ते जाणवत नव्हतं. तर तुमचं म्हणणं आहे की धरणे भरणे मामाची कामं आहेत.
हो, भरणे मामाची काम.
हा हायवेचं काम सोडून अजून
अजून अं, बरीच कामं आहेत ती वरकुटे गावात असतात, सभा मंडप, ब्लॉक बसवणे, परत मंदिरांची कामं, पाण्याची जलजीवन योजना, गावागाड्यातनं रस्ता, कॉन्क्रिटीकरण गावातनं, अशी भरपूर कामं केलीत मामाने वरकुटे गावात.
होय, आपण ह्या वयात विकास कामाला बघून खरंच मतदान करतो का दुसरे काही गोष्टी असतात?
दुसऱ्या कशाच्या गोष्टी त्या?
हां.
काय नाही, जे काम करतंय त्याला दाम द्यायचा.
बरं. दाम म्हणजे मताचा दाम.
जे काम करीत मग कशाचा आपलं कशाचं काय पैसे येते काय आपल्याकडे?
तर काय माहिती आम्हाला हं?
ज्याचं काम त्याचं दाम.
हं.
ज्याचं काम नाही त्याला कशाला पैसा देते का?
वीस वर्षात जे काम झालं नाही ते दहा एवढ्या दहा वर्षात काम झालंय.
जे वीस वर्षात झालं
जे वर्षात वीस वर्षात झालं नाही ते एवढ्या दहा वर्षात कामं झालेले.
खरंय का राजा?
जास्त.
खरंय? एम I D C नाही, रोजगार नाही.
अहो, एम I D C
मामा एकमेव मामा.
हा.
मामाचं आरोग्यदूत म्हणून नाव गाजलेलं आहे, कारण की जी माणूस अडचणीत- असू द्या, त्याच्यापाशी नाही का जाहिरात असू द्या, जी माणूस अडचणीच्या काळात असतो त्यावेळेस मामाने त्यांना सहकार्य केलंय, मदत दिलंय.
हा. तिकडे बघा फोटो, हर्षवर्धन शहाजीराव पाटील.
जी काय शासनाची काय कुठलीही काम असतील, योजना असेल, ती मामांनी सर्वसामान्यपत्र पोचवली.
ठीक.
ज्या माणसाचे गुडघं गेले त्या माणसाचे पाच पाच सहा सहा लाखाचे जे काय खर्च येत होता ते मामाच्या माध्यमातून क्लिअर झालाय. त्यांना परत नवीन त्यांना असं चालायला यायला लागलं, समाजात त्यांना वावरायला लागलं, त्यांचा आशीर्वाद मामाच्या पाठीमागे.
ओ हवा कुणाची आहे? हा हा घड्याळ कोणतं घड्याळ?
आपलं भरणे मामा.
तुमचं गाव कोणतं आहे?
वर कुठं वर कुठं
तिथं भरणे मामाची हवा आहे. हा इतका no filter no editing concept आहे. इंदापूर शहरातलाही व्हिडिओ तुम्ही लवकरच बघणार आहात. मतदानाचा काही काळ उरला असताना प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात हे दोन मतदारसंघ इतके तुम्ही व्हिडिओ बघणार आहात की तुम्हाला स्वतःला घरात बसून अंदाज येईल की या दोन इंदापूर आणि बारामती मतदारसंघामध्ये सध्या काय सुरू आहे. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. गावाचं नाव
वरकुटे बुद्रुक.
वरकुडे.
वरकुटे बुद्रुक.
वरकुटे बुद्रुक. थांबूया आपण.